भरधाव टेम्पो चालकानं आधी दुचाकीस्वाराला धडक दिली आणि मग अख्खा टेम्पोच दुचाकीस्वारावर उलटल्यानं दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना Ambernath मध्ये घडली आहे. हा अपघात सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. Ambernath च्या शिवमंदिर रोडवर शनिवारी सकाळी हा अपघात झाला. प्रमोद यादव असं या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दुचाकीस्वाराचं नाव आहे. सकाळच्या सुमारास प्रमोद हा त्याची स्कूटर घेऊन कामावर जाण्यासाठी निघाला होता. शिवमंदिर रोडवरील मे फ्लॉवर गार्डन समोर तो येताच मागून भरधाव वेगात आलेल्या टेम्पोनं आधी त्याला धडक दिली. त्यानंतर अख्खा टेम्पो प्रमोद यादवच्या अंगावरच उलटला. त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी टेम्पो चालक फहीम गफाल शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.